जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, काही माणसं वेगवेगळा पोशाख करतात. ते पोशाख अंगावर परिधान करून जणू काही आपण महाकाय संत आहोत, दिलेल्या वचनाला जागणारे आहोत असं भासवतात. असंच आज एक वेशभूषा करून, जी जशी काही संत ज्ञानेश्वराची वेशभूषा आहे किंवा तुकाराम महाराजाची वेशभूषा आहे, अशी वेशभूषा आज आपल्या महामहिम महामुख्यमंत्र्यांच्या अंगावर होती. आणि त्यावेळी त्यांनी उद्गार काढले की शेतकऱ्यांची कर्जमाफी होणारच, आम्ही तसुबरही दिलेल्या शब्दापासून मागे हटणार नाही. मग आडवं कोण येतंय, होतंय काय, या सगळ्या गोष्टीची पोलखोल या व्हिडिओमधून आपल्याला पाहायची आहे. तेव्हा आपण जर या आपल्या माहितीच्या चॅनलवर नवीन असाल तर लागलीच सबस्क्राईब करा आणि कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला, आज एका संतांची वेशभूषा अंगावर धारण करणारे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणाले की आम्ही कर्जमाफीचा शब्द दिलेला आहे आणि तो पाळणार आहोत. आम्ही दिलेला कुठलाही शब्द आम्ही पाळत असतो किंवा आम्ही त्या शब्दाच्या बाजूला जात नाही. जर असं असेल तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीपूर्वी धनगरांना सत्या सत्ता आल्याबरोबर एस टीमध्ये आरक्षण देतो म्हणणारे देवेंद्र फडणवीस यांनी शब्द बदलला नाही का? शब्द पाळला का? त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये चालू केले, त्यावेळी सत्ता आता पंधराशे घ्या आणि सत्ता आल्यानंतर लागलीच तुम्हाला एकवीसशे देऊ असाही शब्द दिला. या शब्दही शब्द माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पाळला का? दुसरी गोष्ट, पी एम किसानचे सहा हजार आणि मुख्यमंत्र्याचे सहा हजार शे वर्षाला शेतकऱ्याला मिळणारे बारा हजार, यामध्ये आम्ही महाराष्ट्र राज्यातर्फे तीन हजारांची वाढ करून पंधरा हजार देऊ. शब्द पाळला का? एक एक गोष्ट लक्षात घ्या.
जी जी आश्वासनं दिली ती ती आश्वासनं हवेत विरली, हवेत. आता विदर्भामधून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या मोजरीमधून माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांना सात दिवस अन्नत्याग उपोषण करावं लागलं, पण या मुख्यमंत्र्यांना साध्या भेटीची सुद्धा तकलीफ घेतली नाही किंवा ठोस आश्वासनही दिलं नाही. की त्याच्यावर एक उच्चस्तरीय समिती नेमू, त्या समितीमध्ये बच्चू कडूला घेऊ आणि मग त्या समितीचा अहवाल आल्यावर कर्जमाफी करता येते का ते बघू. शे शब्द कुणाचे आणि आम्ही शब्द दिलेला शब्द पाळतो शे शब्द कुणाचे असं म्हणायची आता वेळ आलेली आहे. हे लबाड लांडग्याचं सरकार कर्जमाफी करू म्हणते, योग्य वेळी कर्जमाफी करू. त्यांचा शब्द काय? योग्य वेळी कर्जमाफी करू. त्यासाठी काही करावं लागतंय, काही समित्या नेमाव्या लागतात, काही अभ्यास करावा लागतो. तोपर्यंत आमचे शेतकरी किती मृत्युमुखी पडतील किंवा काही यांचं टार्गेट आहे का की कमीत कमी पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार आणखीन शेतकरी आत्महत्या झाल्यानंतर आपण कर्जमाफी करू. दोन वर्षापासून आंतरवालीतून मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील आरक्षणासाठी लढत आहेत. थोडं बहुत जे काही मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेंनी काम केलं तेवढंच त्या पलीकडे या नटेश्वर मुख्यमंत्र्यांना किंवा चौरंगी चिऱ्याच्या मुख्यमंत्र्यांना कुठलंही काम केलेलं नाही. ज्यावेळेस सातव्यांदा आठव्यांदा उपोषण चालू होतं आंतरवालीमध्ये, त्यावेळेस यांचेच दूत असणारे सुरेश अण्णा धस आंतरवालीमध्ये गेले आणि चार मागण्या आम्ही तात्काळ मान्य करतो आणि चार मागण्या महिन्या दोन महिन्यात तडीस नेऊ असा शब्द दिला. व्हिडिओ करून व्हिडिओवरून यांनी फोन कॉल केला, पण त्यातली एकही मागणी अद्याप मान्य झालेली नाही. न शिंदे समितीला नावाची मुदतवाढ दिलेली आहे, शिंदे समितीचा कुठे तपास चालू नाही आहे, कुठे नोंदीची शोध मोहीम चालू नाही आहे, दिलेल्या कुणबी नोंदींचे व्हॅलिडिटी होत नाही आहेत, त्यांना प्रमाणपत्र मिळत नाही आहेत. हैदराबाद गॅजेटचा अभ्यास पूर्ण होऊन ते मराठवाड्यासाठी लागू केला जात नाही आहे. इतर गॅजेटच्या अभ्यासाला मंडळी बसलेली नाही आहे.
सगळ्यात होतांड गप्पा. आणि जे विनाकारण केसेस मराठा समाजावर लादल्यात त्यातले जे छोटे गुन्हे आहेत किंवा घातक नाहीत ते सरसकट मागं घेऊ म्हणून सांगितलं, एकही केसमधला गुन्हा मागे घेतलेला नाही. तेव्हा या थोतांड मुख्यमंत्र्याची कीव करावी तेवढी कमीच. हा उद्धव ठाकरे साहेबांना बोल बच्चनगिरी म्हणाला, बोल बच्चन भैरवी. पण याच्यासारखा बोल बच्चन भैरवी हाच दुसरा सापडून शोधून मिळणार नाही. या मुख्यमंत्र्याला किमान जनाची नाही तर मनाची तरी असली पाहिजे. अरे आपला देश कृषीप्रधान आहे आणि या कृषी प्रसाद प्रधान देशामध्ये शेतकरी काय मागतोय ते कर्जमुक्ती. तुम्ही चोर व्यापाऱ्यांचं दहा दहा वीस वीस लाख कोटीचं कर्ज माफ करता, सोडून देता. शेतकऱ्याचं कर्ज किती असेल? एक लाख कोटी, दीड लाख कोटी. एकदाचं काय ते होऊन जाऊ द्या ना. तुमच्याच तोंडचे शब्द आहेत. तुम्हीच निवडणुकीच्या आधी तुमचे गुरुवर्य माननीय नरेंद्र दामोदरदास मोदी यांच्या समवेत तुम्ही यवतमाळमधून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 असे ओरडला होता. आता काय झालं? आता कशाला समिती, कशाला उठाठेव आणि कशाला मला बंधनं आणताय? तुमच्याकडे पैसा नाही म्हणता तर दोन हजार चौदाला जो स्विस बँकेतला पैसा भारतात येणार होता तो पैसा आज त्यावेळच्या पैशापेक्षा चौपटीने जमा झाला आहे. आणि फक्त शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी किंवा कर्जमुक्तीसाठी सरकारकडं पैसा नाही. किती लांछनास्पद गोष्ट आहे. निव्वळ सत्तेचं राजकारण. या पक्षातले फोडायचे, त्या पक्षातले फोडायचे, आमदार फोडा, नगरसेवक फोडा, शाखा प्रमुख फोडा, काहीही करा आणि विरोधक संपवा. कारण आपली स्वतःची मताची टक्केवारी सव्वीस टक्क्याच्या अठ्ठावीस टक्क्याच्या वर जात नाही आहे अशी भीती मनात आहे. आपण एकदाचे ई व्ही एम घोटाळा करून निवडून आलो, पण यापुढे तसं जमणार नाही आहे. मगून म्हणून स्वराज्य संस्था, नगरपालिका, महानगरपालिकाच्या निमित्तानं हा घाट घातला जातोय. विरोधकांना ई डी सी बी आयचा धाक दाखवून, धाक जमत नसेल तर दहा कोटी, पन्नास कोटी, शंभर कोटी देऊन पण त्यांना तोडल्या जात आहे. बडगुजरसारखे गडगब्बर नेते आपल्यामध्ये, ज्यांच्याकडे की दाऊदचा हस्तक, सलीम कुत्ताचा शिष्य अशा उपाध्या ज्याला लागल्यात, ते सुद्धा पक्षात घेतात. आणि हे आज म्हणतात की आम्ही दिलेला शब्द पाळतो. काय तुम्ही शब्द दिला होता?
निवडून आल्याबरोबर सातबारा कोरा करू आणि आत्ता म्हणता योग्य वेळी कर्जमाफी करू. योग्य वेळ कधी येणार? दोन हजार एकोणतीसला? तोपर्यंत लाखां शेतकरी मेल्यावर. भले बाबा. मित्रो, तुम्हाला यांचे शब्द आवडतात का? पटतात का? पटत असतील, आवडत असतील तर मलाही तसं कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.